नक्षल कमांडरच्या यवतमाळात पोलिसांनी आवळल्या मुसक्या. यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. झारखंड येथील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवळण्यात यवतमाळ पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने तब्बल दीड महिन्याच्या मागोव्यानंतर येथील लकडगंज परिसरात केली.
अरे सगळ्यांना फोटो देतो.
मागे येऊ का?
या कारवाईने पुन्हा एकदा वणी तालुक्यात
हां, मागे या.
चलो रेडी.
ओके.
नव्हेतर जिल्ह्याचे केंद्र असलेले यवतमाळ मुख्यालय हे नक्षलवादी रेस्ट झोन असल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले आहे.
ते दोन हजार चारला यवतमाळ जिल्ह्यामध्ये आला होता. दोन हजार चार से दोन हजार सहापर्यंत मारेगाव तालुक्यामध्ये होता. त्याच्यानंतर दोन वर्ष तो पारवाला होता आणि दोन हजार नऊ आठ नऊच्या दरम्यान ते यवतमाळ शहरला आले, तेव्हापासून ते इथे होता. म्हणजे लेबर म्हणून काही फॅब्रिकेशनमध्ये काम करत होता आणि आता काही दिवसपासून तो आता हायवेमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्यांच्याविरुद्ध आपल्याकडे सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये काही गुन्हे नाही आहे, पण तो आता सध्या इथे दिलीप नावाच्या वर ते लोक ओळखतात, पण त्यांच्याकडे एक वेगळं आधार कार्ड आणि वेगळं ड्रायव्हिंग लायसन्स करून ठेवलेलं आहे.
ठीक आहे. अरे सगळ्यांना फोटो देतो.
मागे येऊ का? हां, मागे या.
चलो रेडी.
ओके.
बरं मागे येता का? सगळ्याला फोटो भेटून जाईल मी काढला तर.
हो हो.